साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते तर ते समाज परिवर्तनाचे एक प्रभावी माध्यम होते त्यांनी आपल्या लेखणीद्वारे आणि माध्यमातून वंचित शोषित आणि उपेक्षित घटकांच्या व्यथा जगासमोर मांडल्या अण्णाभाऊ साठे हे फक्त साहित्यिक नव्हते तर ते समाजासाठी लढणारे योद्धा होते असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले रत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले या प्रसंगी ते बोलत होते ते पुढे म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे समाजाच्या तळागाळातून आलेले थोर साहित्यिक आणि क्रांतिकारक होते त्यांनी आपल्या लेखणीला वचित आणि उपेक्षित जडतेच्या वेदना शब्दातून मांडल्या त्यांच्या कथा कविता आणि गीतांमधून दुःख आहे संघर्ष आहे पण त्याहून अधिक आशा आणि परिवर्तनाची जिद्द आहे ते साहित्यिक समाजसुधारक आणि क्रांतीचे प्रतीक होते अण्णाभाऊ साठे हे कामगार शेतकरी आणि उपेक्षिताच्या हक्कासाठी लढणारे खरे जडकवी होते त्याच्या विचाराची आजही तितकीच गरज असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले या, या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी पाची नगरसेवक कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससारे कोपरगाव साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव आमच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आलो या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो तिथे विचार अण्णाभाऊ साठे यांनी समाजाला दिले ते कवितेच्या माध्यमातून असतील किंवा त्याच्या पोवाड्याच्या माध्यमातून असतील ते विचार खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना दिशा देण्यासारखे आहे म्हणून या विचारांवर आपण चालू आपलं जीवन अजून चांगल्या पद्धतीने करू शकतो जे काही सर्वसामान्यांना त्रास होतात हाल होतात त्यांचा ती वस्तुस्थिती त्यांच्या या कमिटीच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचं देट काम केलं आणि आपण माहितीच सरकारमध्ये काम करत असताना सरकारचं जे काही ध्येय धोरण आहे त्या शेवटच्या घटकाला वरती आणण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे जे काही अनुदान असेल जे काही मदत असेल जे काही योजना आहे ते करून या सर्वांना वरती आणण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत राहील अशी सरकारची धारणा आहे किंवा योजना आहे त्या पद्धतीने सरकार काम करत आहे या निमित्ताने मी सरकारच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो धन्यवाद